अरे तुझा आवाज नीट येईना.
थांब द्या थांब द्या थांब थांब द्या.
काय रे, काय झालं?
माझ्या जानचा फोन आलाय, जावा तुम्ही.
अरे येड्या, आपल्याला अजून दहा किलोमीटर पुढे जायचं आहे.
अरे रस्ता बघ, तुला गाडी पण भेटणार नाही आणि लिफ्ट पण भेटणार नाही. चल बस गाडीवर.
अरे भावांनो, माझ्या जानसाठी दहा किलोमीटर नाही, मी शंभर किलोमीटर चालायला तयार आहे. जावा तुम्ही.
ठीक आहे.
हॅलो जान, आता येतो का आवाज?
हे ठेव ठेव ठेव, पप्पा आले पप्पा आले.
माझ्या कडू दोस्तांना तर फोन लावतो.
संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे.